वसई विरार महानगरपालिका, या महानगरपालिका हद्दीतील शहरं हे झपाट्यानं वाढतायत. टोलेजंग इमारती, नवीन पूल, नवीन प्रकल्प, परंतु या विकासाच्या सड्यावरती पाय ठेवायला खरंच रस्ता आहे का हो? खरं तर रस्ता हा शब्द वापरणं देखील आता चुकीचं वाटतंय, कारण विरारमध्ये आता रस्त्यांवरती फक्त खड्डे उरले आहेत. रस्त्यांमध्ये खड्डे आहेत की खड्ड्यांमध्ये रस्ते आहेत हे कळनासं झालंय. आज गणरायाचं आगमन आज इथली जनता मोठ्या आनंदानं साजरा करते, परंतु तोच आनंद ह्या खड्ड्यांनी हिरावून घेतलाय. याकडे देखील प्रशासनानं लक्ष देणं आज काळाची गरज आहे. नागरिकांचं दुःख हे कधी आकडेवारीमध्ये ठरतं तर कधी निवडणुकीपूर्वीचं आश्वासन. खरं म्हणजे आम्हाला फक्त डांबरी रस्ता नकोय, आम्हाला आमचं मोल, आमचा बाप, आमचे वयोवृद्ध घरचे लोक ही सुरक्षितरित्या घरी परतलेली हवी आहेत. परंतु आमच्या जखमांवरती फक्त घोषणांचं नव्हे तर कृतीचं मलम हवंय.